हिवाळा सुरू झाला की मार्केटमध्ये पावट्याच्या शेंगा विकायला यायला सुरुवात होते. तर हे पावट्याचे शेंगा सोलायला थोडंसं किचकट वाटतं, पण त्याच्या पावट्याच्या दाण्यांची आमटी ना एक नंबर झणझणीत आणि टेस्टी लागते. नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवत आहोत झणझणीत अशी पावट्याच्या दाण्याची आमटी. रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडलीच तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पावट्याच्या दाण्याची आमटी बनवण्यासाठी मी इकडं अर्धा किलो पावटा हा सोलून घेतलेला आहे. तर हा पावटा मी गावाकडूनच आणलेला आहे. त्याला चणूला पावटा असं म्हणतात, कारण हे पावट्याचे दाणे आहेत ना अगदी छोटे छोटे आहेत, पण मार्केटमध्ये ह्याच्यापेक्षा थोडासा मोठ्या साईजचा पण पावटा उपलब्ध असतो. तर चला तर आपण आता ह्याची मस्त अशी आमटी बनवूया. मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर पावटा नीट करताना ना काळजीपूर्वक करायचं आहे, कारण ना पावट्याच्या शेंगा बऱ्याचशा किडक्या असतात. तर किडलेले दाणे आहेत ते बाजूला काढून टाकायचे आहेत आणि चांगले असे पावट्याचे मस्त असे हिरवेगार दाणे आपण आमटीसाठी घ्यायचे आहेत. आता पावट्याची आमटी बनवण्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि साधारण 2 ते 3 चमचे आपण तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं भाजीला, कारण आपल्याला झणझणीत बनवायची नाही आमटी. तर तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये साधारण 1 चमचाभर आपण मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर पाव चमचा जिरा टाकायचा आहे. जिरा पण चांगले फुलले की आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. एक कांदा मी बऱ्यापैकी साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. कांदा आपल्याला चांगला गुलाबी कलर होईपर्यंत ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. काही सेकंद आपण हा कांदा तेलामध्ये परतला की त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता घालायचा आहे आणि तो पण छान असा कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि चिमूटभर हिंग घालायचा आहे. पावटा हा वातजनक आहे, म्हणजे शरीरामध्ये गॅसेस निर्माण करतो, पोटामध्ये गॅसेस निर्माण करतो आणि हिंग हा आहे तो वातनाशक आहे. त्यामुळं ह्या पावट्याच्या दाण्याच्या आमटीमध्ये किंवा पावट्याची जी भाजी कराल तुम्ही त्याच्यामध्ये हिंग घालायला अजिबात विसरू नका. हिंग घातल्याने पोटामध्ये जास्त गॅसेस होत नाहीत. आणि आता आपण ना एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. थोडीशी आंबूस अशी आमटीला चव येण्यासाठी आपण टोमॅटो घालतोय. टोमॅटो पण कांद्यासोबत छान असा परतून घेऊया.
कांद्यासोबत टोमॅटो चांगला शिजतोय तोपर्यंत आपण एक ना मस्त असं वाटण तयार करून घेऊया. तर इकडे मी 5 ते 7 लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा सुकं खोबरं घ्यायचं आहे आणि छान असं ठेचून घ्यायचं आहे. ठेचून एक ना छान असं वाटण तयार करायचं आहे. हे वाटण आपण आमटीमध्ये घातलं की त्याला ना एक नंबर अशी चव येते. आणि इकडं आमटीमध्ये घालण्यासाठी वाटण तयार झालेलं आहे. आणि आपण टोमॅटो कांदा चांगला परतून घेतलेला आहे आणि हे जे आपण केलेलं वाटण आहे ते आता आपण त्याच्यामध्ये घालूया. हे सुद्धा वाटण आपल्याला टोमॅटो आणि कांद्यासोबत छान असं परतून घ्यायचं आहे. वाटण पण चांगलं परतून झालं की गॅस थोडासा कमी करायचा आहे. आता वेळ आली आहे ती पावट्याचे दाणे ह्या जो आपण मसाला तयार केलेला आहे त्याच्यामध्ये घालण्याची. तर पावट्याचे दाणे सगळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि थोडे थोडे करून आता आपण ह्या पावट्याचे दाणे सगळे ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे पावट्याचे दाणे तेलासोबत ह्या छान असे परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण राहिलेले जे सगळे मसाले आहेत ते घालणार आहोत. सगळ्यात आधी पहिल्यांदा हे पावट्याचे दाणे हे जो आपण तेलामध्ये जो मसाला तयार केलेला आहे त्याच्यासोबत छान असे परतून घेऊया. आणि आता आपण राहिलेले सगळे मसाले घालूया. इकडे मी 2 चमचे लाल मिरची पावडर घातली आहे. तुम्हाला जितकं तिखट हवं आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट घालू शकता. तर इकडे मी थोडीशी झणझणीत करायची म्हणून 2 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा मी गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाला घातल्याने ना खूप सुंदर अशी चव येते. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही थोडासा गरम मसाला घातला तरी चालेल किंवा काळा मसाला घातला तरी चालेल. आता त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर मी इकडे साधारण 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते आहे. शेंगदाण्याच्या कुटाने पण ह्या आमटीला एक नंबर अशी चव येते. आता आपण सगळे हे तिन्ही घातलेले ज्या गोष्टी आहेत त्या छान अशा पावट्याच्या दाण्यासोबत मिक्स करून घेऊया. आणि आता झाकण ठेवून आपण एक छान अशी वाफ आणून घेऊया. इकडे एक चांगली वाफ आल्यानंतर आपण जे मसाले घातलेले आहेत ते पावट्यासोबत छान असे एकजीव झालेले आहेत. आणि आता वेळ आलेली आहे ती आमटीमध्ये पाणी घालण्याची. तर साधारण इकडे 3.5 ते 4 वाट्या पाणी आपल्याला घालायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे घालू शकता, तुम्हाला कितपत आमटी ही पातळ बनवायची आहे त्याप्रमाणे. थोडंसं आपण आमटी शिजवल्यानंतर थोडंसं पाणी आटतं म्हणून थोडंसं जास्त घातलं तरी चालेल पाणी. इकडे चवीनुसार गूळ घातलेला आहे. गूळ हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल भाजीमध्ये गूळ घालायला तर नका घालू. चवीनुसार आपण इकडे मीठ पण घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर छान आमटी हलवून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे.
आमटीमध्ये थोडीशी चिरलेली बारीक कोथिंबीर घालायची आहे आणि एक चांगली मस्त अशी दरदरीत आमटीला उकळी येऊन द्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे मोठे मोठे बुडबुडे लागलेत आणि छान अशी आमटीला उकळी आलेली आहे. एक उकळी मस्त आली की नंतर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 10 ते 12 मिनटं आपल्याला ही आमटी शिजवून घ्यायची आहे. 10 ते 12 मिनटं ह्याच्यासाठी लागतात कारण पावटा शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि 10 ते 12 मिनटांनंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथं एक नंबर सुंदर अशी आपली pavtyachya danyanchi aamti बनलेली आहे. आणि मी इकडे सर्विंग बाउलमध्ये पण आमटी घेतलेली आहे. झणझणीत कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि भाकरीसोबत, भातासोबत आणि चपातीसोबतसुद्धा इवन ही पावट्याच्या दाण्याची आमटी खूप अप्रतिम लागते. तर ही पावट्याची दाण्याची आमटी आपली तयार आहे. करायला एकदम सोपी आहे. तुम्ही झटपट अशी पावट्याची दाण्याची आमटी बनवू शकता. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.